सोने उजळून देवत्वाची दिव्यत्वातून वाट चालते सहज घडविते, वाट चालते सहज घडविते, अशा या वाग्देवतेच्या व्यासपीठावर मला ज्यांनी उभे राहून बोलण्याचा संस्कार दिला अशा सर्व गुरूंना, तसेच नराचा नारायण वाल्याचा वाल्मिकी करणाऱ्या व सोळा संस्कारांची जननी असलेल्या भारतीय संस्कृतीला त्रिवार वंदन करून मी शौर्य विवेक चांदोडकर आधुनिक समाजात लोप पावत जाणारे संस्कार या विषयावर बोलण्यास सुरुवात करते. तुम्ही विचार पेरता आणि कृती उगवते, तुम्ही कृती पेरता आणि सवय उगवते, तुम्ही सवय पेरता आणि चारित्र्य उगवते, तुम्ही चारित्र्य पेरता आणि नियती उगवते आणि या नियतीला आधार असतो संस्काराचा. त्यामुळे आधी शंकराचार्य ब्रह्मसूत्र या ग्रंथात संस्काराची व्याख्या करताना सांगतात, दोषापनयन गुणाधारम संस्कार हा. अर्थात जीवनामध्ये जे जे दोष आहेत ते सगळे काढून नव्या गुणांची वृद्धी करणे म्हणजेच संस्कार होय. संस्कार म्हणजे पूर्णत्व, शुद्धी, परिणाम व समाप्ती. एखाद्या गोष्टीला पूर्णत्व येण्यासाठी जे जे करावे लागते ना त्यालाच संस्कार म्हणतात. सुंदर आयुष्य जगण्यासाठी काय आवश्यक असते? शिक्षण, पैसा की अजून काही? या गोष्टी तर आवश्यक आहे, परंतु संस्काराचा आधार जवळ असणे ही फार अमूल्य गोष्ट. ती ज्याच्या जवळ असते तोच खरा गर्भ श्रीमंत. लहानपणी मिळालेले संस्कार माणसाला आयुष्यभर तारतात, खूप उंचावर घेऊन जातात, चांगल्या वाईट गोष्टींची निवड करायला शिकवतात. आणि आजच्या काळात दुसरं महत्वाचं म्हणजे काय असणार? अहो वाचा, वाचा हे आजचे वर्तमानपत्र. लहान भावाकडून मोठ्या भावाचा खून, नुकत्याच जन्मलेल्या बाळाचे अर्भक कचऱ्यात सापडले, फ्री फायर गेम मध्ये अपयश आल्याने एका आठवीत शिकणाऱ्या मुलाने बिल्डिंग वरून उडी मारून आयुष्य संपवले. हे काय सर्व काय चाललंय, कशामुळे होतंय? हे केवळ लोप पावत जाणाऱ्या संस्कारांमुळे. संध्याकाळ झाली की आजी देवाबसून देवाजवळ बसून म्हणून घ्यायची, शुभम करोती कल्याणम आरोग्यम धन संपदः शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. आज हीच घरातील आजी हरवलेली आहे. अनाथांची माई सिंधुताई सांगतात, स्मशानातील जळत असलेल्या प्रेतावर भाकरी भाजून खाताना याच प्रेताच्या चक्क्यातून मला संघर्ष करायचा शिकवला. यातून मी आज हजारो अनाथांची माई झाले. दोनशे ब्याऐंशी जावई, एकोणपन्नास सुनांची सासू, पावणे दोनशे गायींची आई, बावीस देशात नंबर एक गुरु, साडेसातशे पुरस्कारांची मानकरी, चार राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित झाले आणि एका चिंधीची सिंधुताई झाले. हाच असतो संस्कार. दोन महिन्यांपूर्वी सोशल मीडियावर एक बातमी झळकली, जगविख्यात क्रिकेटपटू विनोद कांबळी व सचिन तेंडुलकर यांच्या भेटीची. आजाराने दुर्जन झालेला विनोद कांबळी रडू लागला व म्हणाला, मला माझ्या जीवनाचा संस्कार मिळाला होता, तो मी विसरलो, मी व्यसनाधीन झालो, आज मला उभं राहता येत नाही.
आणि तू तुझ्या जीवनात संस्कार टिकवले, त्यामुळे तू भारतरत्न झाला. यातून संस्कार किती महत्वाचे हे कळतं. बाबाला सोडवायला येणाऱ्या टांगेवाला पाहून मलाही असेच टांगेवाला व्हायचंय अशा म्हणणाऱ्या नरेंद्राला भिंतीवर असलेला श्री कृष्ण अर्जुनाचा फोटो दाखवला. टांगेवाला व्हायचंय ना तुला, तर असा श्री कृष्णांसारखा टांगेवाला ज्याने गीतेद्वारे संपूर्ण जगाला संदेश दिला, नयनं छिंदन्ति शस्त्राणि नैनं दाहति पावकः नैनं दैवेन त्यागो न शोषती मारुतः. आज आपली घरातील प्रेरणा देणारी आई हरवली आहे व अजून एक मम्मी घरात आली आहे व ती तिच्या मुला मुलाला मोबाईलवर दाखवते. मुंबईची रानू रानू मुंबईची रानू, एक नंबर तुझी कंबर, या गाण्यावर ठेका धरायला सांगते. परवा आमच्या शाळेतील बाईने एक घटले घडलेली घटना सांगते. एक गरीब आई वडिलांनी त्यांच्या मुलाला खूप शिकवलं, खूप मोठं केलं. मुलगा शिकून अमेरिकेत गेला. अमेरिकेत जाऊन त्याचं लग्न झालं, त्याला दोन मुलेही झाली. त्याला कामामुळे भारतात परत यायला वेळच मिळाला नाही. त्याने त्याचे आई बाबा फोन करून विचारलं, बाळा तू आम्हाला आमच्या दोन्ही डोळ्यांनी आमच्या नातवंडांना बघायचे आहे. तो तो मुलगा काही आलाच नाही. त्याच्या आई वडिलांना खूप दुःख झालं. मी घरी आले, मलाही खूप दुःख झालं. मी माझ्या आईच्या गळ्यात जाऊन ढसा ढसा रडू लागले व आईला म्हणू लागले, मोठे झाले तरी कधी मी तुला विसरणार नाही. दे म्हटले तरी देखील तुला अंतर देणार नाही. तू सुखी तर आम्ही सुखी, तुला सारे कळते आई. तुझ्या डोळ्यातून अश्रू येतील असे कधी घडणार नाही, असे कधी घडणार नाही. धन्यवाद.
अहिल्याबाई होळकर एक कुशल प्रशासक, आधुनिक समाजामध्ये लोप पावत जाणारे संस्कार, सती ते वैष्णवी न थांबलेला प्रवास. ब गटामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे स्वराज्य नव्हे, युद्ध नको बुद्ध हवा, शिवशाही ते लोकशाही या विषयावर विद्यार्थ्यांनी चांगली तयारी करून स्पर्धेमध्ये उत्कृष्ट असं भाषण केलेलं आहे. हे जे सर्व विषय आहे समाजाशी निगडीत, समाजामध्ये जे ज्वलंत प्रश्न आहेत त्याच्यावर उपाययोजनारे उपाययोजना सुचवणारे आहेत. सहभागी शाळा ज्या आहेत त्या सर्व शाळांना मी धन्यवाद देईल की ते दरवर्षी या स्पर्धेमध्ये आमच्या आमच्या शाळेत विद्यार्थ्यांना पाठवतात, आमच्यावर विश्वास दाखवतात. Thank you, धन्यवाद.
कि किती शाळेनं सहभाग नोंदवला?
या ठिकाणी सव्वीस शाळांचा सहभाग नोंदवलेला आहे.
अ,
सर, याच्यामध्ये पारितोषिक वितरण कसं होणार आहे आणि काय काय विद्यार्थ्यांना कसं?
आज स्पर्धा संपल्यानंतर त्याचे क्रमांक काढले जातील आणि साधारणतः सोमवार दुपारनंतर व्हॉट्सअप जो ग्रुप आहे त्या ग्रुपवरती स्पर्धेचा निकाल कळवला जाईल आणि मंगळवारी जे आहे साधारणतः बारा वाजता, मंगळवारी बारा तारखेला या स्पर्धेचं वितरण बारा वाजता ठेवण्यात आलेलं आहे.
परीक्षक म्हणून कोण कोण आहे आलेले आहेत?
परीक्षक म्हणून जे आहेत ते आजूबाजू सहभागी बाजूच्या शाळेतले जे आहेत ते शिक्षकच या ठिकाणी परीक्षण करतात.
आणि सर, वितरणाचा कार्यक्रम केव्हा होईल?
वितरणाचा कार्यक्रम बारा तारखेला बारा
कोणाच्या हस्ते सर?
प्रमुख पाहुणे जे शाळेतलेच आम्ही सर्व शिक्षक आणि प्राचार्य असतात, त्यांच्या हस्ते आम्ही बक्षीस वितरण घेतो.
सर, एकोणीसशे सत्त्याण्णवपासून तुम्ही या स्पर्धा सुरू केल्या. या स्पर्धेसाठी वेगवेगळे विषय देण्यात येतात. कोणते कोणते अद्यापपर्यंत विषय दिलेले आणि त्याच्यामध्ये कोणत्या याच्या विषयावर फोकस केला आहे?
समाजातले जे अनेक ज्या समस्या आहेत त्या समस्यापैकी एक समस्या छोट्या गटात आणि एक मोठ्या गटात आपण देतो. त्याच्यामध्ये मागच्या वर्षी आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता यावरही ठेवला होता. त्याच्यानंतर पर्यावरण एक पर्यावरण प्रदूषण एक मोठी समस्या आहे, त्याच्यावरही आम्ही ठेवलेलं आहे. यावर्षी ज्या घटना घडलेल्या आहेत, आता स्त्रीवर होणारे अत्याचार जे आहेत त्याच्यामध्ये वैष्णवी हे नाव महाराष्ट्रामध्ये माहिती नाही असा कोणी माणूस नाही. मग सती ते वैष्णवी न थांबलेला प्रवास हे कधी थांबणार, या विषयावर विद्यार्थ्यांनी त्यांचे मनोगत मांडलेले आहेत. त्याच्यानंतर साधारणतः प्रत्येक वर्षी एक समाजसुधारक याच्या याच्या विषयी आम्ही ठेवतो. म्हणजे विद्यार्थी त्यानिमित्ताने काय करतात, वाचन करतात आणि चांगल्या पद्धतीने प्रेझेंटेशन करतात.
हो.
नमस्कार, मी श्रीमती पाटील रंजना मनोहर, सहशिक्षिका M I T high school CIDCO N four. आज नऊ ऑगस्ट रोजी आमच्या शाळेमध्ये आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. ह्या स्पर्धेमध्ये जवळपास सव्वीस शाळांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. त्या सव्वीस शाळांमध्ये एक अ गट पाचवी ते सातवीचा आणि एक ब गट आठवी ते दहावीचा आहे. म्हणजे प्रत्येक शाळेतून दोन विद्यार्थी ह्या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि एकूण सहभाग आहे बेचाळीस विद्यार्थ्यांचा. ह्यामध्ये मला सांगण्यास कौतुक वाटतं की ह्यामध्ये जवळपास नव्वद टक्के मुली आहेत आणि फक्त दहा टक्केच मुलं भाषण देत आहेत. आपण ज्या ठिकाणी म्हणतोय की मुली कुठंतरी कमी आहेत हे असं दिसून येत नाही आणि त्या प्रत्येक मुली ह्या अगदी आपल्या पोट तिडकीनं आपलं वक्तव्य सादर करत आहेत. असं पूर्ण हॉलमध्ये ज्या मुली बोलत आहेत त्या पूर्ण मुलींचाच आवाज जास्त येत आहे. त्याबद्दल कुठून तरी ह्या स्पर्धेतून मुलींसाठी प्रोत्साहन मिळतं आणि मुली स्टेजवर येण्यासाठी आजकाल शाळा शाळांमधून त्यांना धाडस मिळत आहे असं मला वाटतं.
हां मॅडम, आता आम्ही भाषण ऐकलं. भाषणामध्ये राजकीय पुढाऱ्यावर सहसा जास्त फटकारे मारताना दिसतात विद्यार्थी. म्हणजे मुलांना या निमित्ताने राजकीय समज निर्माण झाली का असं वाटतंय का तुम्हाला?
समज निर्माण झाली आणि त्यांनी हां त्यांना विषयच असा दिला होता की सर, शिवशाही ते लोकशाही.
विषय शिवशाही लोकशाही.
मग ह्या विषयामध्ये त्यांना शिव राज्यांचं राज्य कसं चालत होतं आणि आजची लोकशाही कशी चालतीये त्यांना म्हणजे इतिहासही कळाला आणि वर्तमानही कळालेलं आहे. वर्तमानामुळं त्यांना आपसुकच त्यांना काय कळालेलं आहे, राजकीय कळालेलं आहे. राजकीय वातावरण कसं आहे याचा अभ्यास थोडासा त्यांनी बोलून केलेला आहे.
चालेल.